Geo Marathi, ते धडक ते धडक.
तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता. होवे तुला रे यशाची दिशा, सुधारून दे साऱ्या चिंता. तूच हो रे विधाता.
ढवळेश्वर गावचे सुपुत्र, यशस्वी युवा उद्योजक आणि दोस्ती दुनियेतील राजा माणूस, युवा नेते माननीय अभिषेक भैया शिंदे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय हरिनाना कदम, कलानिकेतन ज्वेलर्स, विटा. माननीय मच्छिंद्रनाथ शेठ किर्दत, गलाई व्यावसायिक, मदनपल्ली, आंध्र प्रदेश. माननीय विक्रम शेठ इंगळे, गलाई व्यावसायिक, कोईमतूर, तामिळनाडू.
खेल तू शमशीर से, दुश्मन पे वार कर, हौसलों को चीर के टुकड़े हजार कर.
ढवळेश्वर गावचे सुपुत्र, गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणारे दिलदार व्यक्तिमत्व, युवा उद्योजक माननीय अभिषेक भैया शिंदे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रशांत उर्फ राजू आबा किर्दत, उद्योजक, मुंबई. माननीय प्रमोद बापू किर्दत, उद्योजक, मुंबई. माननीय जनार्दन शेठ किर्दत उर्फ जेके, भाजप नेते, उद्योजक, मुंबई. माननीय राहुल शेठ बजरंग किर्दत, उद्योजक, मुंबई. माननीय प्रदीप काका किर्दत, उद्योजक, दिल्ली. युवा नेते माननीय हनुमंत काका किर्दत, ग्रामपंचायत सदस्य, ढवळेश्वर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
हो मर्द रांगडा, दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू. मनात माया, डोळा निखारे, वाघाची औलाद तू.
गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणारे दिलदार व्यक्तिमत्व तसेच दोस्ती दुनियेतील राजा माणूस, युवा उद्योजक माननीय अभिषेक भैया शिंदे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक पूजा गोल्ड टेस्टिंग सेंटर, गुना, मध्य प्रदेश. प्रोप्रायटर माननीय अमोल शेठ किर्दत, ढवळेश्वर मित्र परिवार.
आजा आजा जिंदे शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले.
शांत, संयमी आणि हसतमुख व्यक्तिमत्व, युवकांचे आयडॉल, युवा उद्योजक माननीय अभिषेक भैया शिंदे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक SN refinery, Jaipur, Rajasthan. Proprietor माननीय सुनील शेठ निंबाळकर, मित्रपरिवार. ढवळेश्वर गावचे सुपुत्र, माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील आणि वैभवदादा पाटील यांचे खंदे समर्थक युवा उद्योजक अभिषेक भैया शिंदे यांचा उद्या 16 जुलै रोजी वाढदिवस. सर्वसामान्य घरात जन्मलेल्या अभिषेक भैया शिंदे यांनी अल्पावधीतच आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवत व्यावसायिक क्षेत्रात आपली छाप सोडली आहे. सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या अभिषेक भैया शिंदे यांनी आपल्या परिस्थितीची जाणीव ठेवून गोरगरीब आणि दीनदुबळ्यांना मदतीचा हात दिला आहे. मनामध्ये कसलाही हेतू, आशा आकांक्षा न ठेवता सर्वसामान्यांना बरोबर घेऊन जाणारा युवा नेता म्हणून आज अभिषेक भैयांकडे पाहिले जाते. लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन सर्वसामान्यांच्या दुःखावर फुंकर मारण्यासाठी हा युवा नेता सदैव सज्ज असल्याचे पाहायला मिळत आहे. अभिषेक भैयांना हे बाळकडू त्यांचे वडील दादासाहेब शिंदे आणि आई जानकीताई शिंदे यांच्याकडूनच मिळाले आहे. अभिषेक भैयांचे आजोबा यशवंतराव शिंदे यांच्या कर्तृत्वाच्या संस्कारातून शिंदे कुटुंबियांची जडणघडण झालेली आहे. एवढेच नव्हे तर सद्गुणांचा वारसा, जिव्हाळा, प्रेम, आपुलकी, जनसामान्यांना आपलंसं करणारं नेतृत्व, युवकांचे आशास्थान म्हणून अभिषेक भैया एक युवा नेतृत्व उदयास आले आहे. खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील आणि खानापूर आटपाडी मतदारसंघाचे युवा नेते ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांच्या माध्यमातून परिसरातील युवकांना न्याय देण्यासाठी अभिषेक भैया तत्पर असतात. सर्वसामान्यांच्या व्यथा जाणून घेऊन त्यांच्या सुखदुःखात भैया अग्रेसर असल्याचे दिसून येतात. एकूणच एक चिकाटीचा, मेहनती आणि धडाडीचा युवा नेता म्हणून अभिषेक भैयांनी आपली ओळख निर्माण केली आहे. अशा व्यक्तिमत्वास वाढदिनी लक्ष लक्ष शुभेच्छा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.